मुहूर्ताचा वेगळाच आनंद असतो, कारण का नवीन चित्रपटाची सुरुवात होते. स्वप्नसुंदरी हा आमचा चित्रपट, अक्षय शिंदे दिग्दर्शित, आणि आज पहिला दिवस रेड बेल प्रोडक्शनच्या नावाखाली हा चित्रपट प्रोड्यूस होतोय आणि अ, खूप चांगलं वाटतंय. एक नवीन कार्य सुरू करतोय, त्यामुळे अ, बाप्पाच्या नावाने ते सुरुवात झालेली आहे आणि फिंगर्स क्रॉस्ड, सगळी खूप छान वाईब आहे आणि मेंटेन करणार आहोत हीच वाईब आणि एक चांगला प्रोजेक्ट, एक चांगला चित्रपट तुमच्यापर्यंत लवकरच येईल याची हमी देतो.
थोडं काय हिंट प्रेक्षकांना?
हिंट नावावरनं येत असेल, स्वप्नसुंदरी प्लस स्वप्नसुंदरी आहे, अ, आम्ही सगळेच आहोत, त्यामुळे आता गेस तर करू शकता तुम्ही, पण अ, ब- थोड्या थोड्या वेळाने अजून अजून हिंट्स देत जाऊ, पण खूप छान असा एक रॉमकॉम तुमच्या भेटीला येणार आहे.
रोलबद्दल
Thank you.
भूषणजींनी सांगितलं, अगदी अ, योग्य सांगितलं. माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. मी एवढंच म्हणेन की सिनेमा ब्लॉकबस्टर हिट होऊ दे. ऑल the best सगळ्यांना.
थोडं आपल्या रोलबद्दल काय?
अ, एक अ, अ, खूप प्रेमळ अ, वडील, मुलाची काळजी घेणारा, मुलाची स्वप्न पूर्ण करणारा. मुलगा थोडासा म, जंबल असेल तर विचारसरणी त्याची थोडीशी मॅच होत नसेल जुन्या लोकांची नवीन लोकांची, तर अ, आपल्या मुलाला कसं सांभाळून घेऊन आयुष्यात उभं करायचं किंवा मदत करायचं किंवा त्याच्याशी एक फ्रेंडली नातं तयार करायचं, अशा टाईपची एक अ, खूप छान पॉझिटिव्ह भूमिका माझ्या वाट्याला आली आहे. त्याबद्दल मी अक्षय शिंदे, सतीश यांचा खरंच आभारी आहे, कारण अ, अनेक वर्ष सिनेमे मालिका चालू असतात, पण दरवेळेला या कलाकाराला असं वाटतं की आपल्या वाट्याला चांगल्या चांगल्या भूमिका याव्यात. तर एक उत्तम भूमिका माझ्या वाट्याला आली, त्याबद्दल अ, मी खरंच खूप खुश आहे.
आम्ही आज आठ मार्चला महिला दिनानिमित्त का होईना पण एक खूप अ, छान स्वप्नसुंदरी नावाचा मराठी प्रोजेक्ट सुरू करतोय आणि अ, खूप छान वाटतंय, कारण एक अत्यंत रिफ्रेशिंग आणि असा आजकालच्या अ, मुद्द्यांवर भाष्य करणारी गोड फिल्म आहे आणि ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचावी आणि ती तेवढ्याच रिफ्रेशिंगली लोकांना आवडावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि अ, कारण आमची जी टीम आहे ती अत्यंत म्हणजे नव नवखी आहे, नवीन आहे, त्यांचे रिफ्रेशिंग सगळ्यांचे कॉन्सेप्ट आणि पर्स्पेक्टिव्ह आहेत, तर ते आज अ, आम्ही सगळेजण छान ऊर्जेने सुरू करतोय, तर खूप छान वाटतंय.
सहकलाकार कोण आहे तुमच्या संगे?
अ, Bhushan Pradhan आणि माझं या फिल्मसाठी कास्टिंग झालं.
काय असेल स्टोरी थोडक्यात म्हणजे?
गोष्ट तशी आता सांगता नाही येणार, पण अगदी टायटलनुसार आहे ती. आणि अ, मी म्हणेन की यंग जनरेशनला जास्त ती अटॅच्ड होईल, कारण की फिल्ममध्ये खूप आजकालच्याच मुद्द्यांवरती भाष्य करतोय आपण, पण ते अगदी न सांगता किंवा त्याबद्दल न जास्त बोलता अत्यंत गोड गोष्ट आहे.
प्रत्येकाच्या मनात अ, स्वप्नसुंदरी एक अशी चित्र असतं, तसंच ह्याच्यात काय आहे?
मला हे छान वाटतंय, कारण स्वप्नसुंदरी हे टायटल खूप दिवसांनी आलं आहे, कारण अ, आपण अ, पहिलं प्रेम या सगळ्या गोष्टी आहेतच, पण एका पार्टनरमध्ये काय महत्त्वाचं आहे किंवा कोणत्या गोष्टीबद्दल जास्त इम्पॅक्ट असायला हवा, या सगळ्या गोष्टी आजकालच्या जनरेशनला कन्सिडर करून लिहिल्या गेलेल्या आहेत. अक्षय सरांनी खूप रिफ्रेशिंग त्याच्यावरती एक टेक दिला आहे, त्यामुळे जेव्हा मी स्वतः पहिल्यांदा ते नरेशन ऐकलं तर इन्स्टंटली असं होतं की हा, हे मी करते.
आज मुहूर्त आहे, प्रेक्षकांना कधी पिक्चर पाहायला भेटेल?
आता ते मेकर्स सांगतील, पण लवकरच येईल.
मी असं म्हणेन की स्वप्नसुंदरी ज्याचा आज मुहूर्त झाला आहे, हा एक अतिशय तरुण चित्रपट आहे, कारण अ, तरुण मुलांनी केलेला चित्रपट आहे. निर्माता, लेखक, दिग्दर्शक हे सगळेच एका अ, वयाचे असल्यामुळे अ, खूप नवीन विचारांचा हा चित्रपट आहे. पण अर्थातच जी आधीची पिढी असते तिचे विचार थोडे वेगळे असतात, तर मी त्या आधीच्या पिढीची प्रतिनिधी आहे या चित्रपटात. अ, थोडे अ, थोडेसे जुन्या पद्धतीचे विचार, पण चित्रपट मुळात जो विचार मांडतोय तो खूपच प्रोग्रेसिव्ह आहे, खूपच प्रगतिशील आहे आणि मला खूप छान वाटतंय की अ, आज त्याचा मुहूर्त झाला आहे. खूप छान टीम इथे जमली आहे आणि अ, काम करायला मजा येणारच आहे आणि आम्ही जितकं आमचं काम एन्जॉय करू तितकं प्रेक्षकांना ती फिल्म बघायला मजा येणार आहे. त्यामुळे या टीमला आणि चित्रपटाला माझ्या खूप शुभेच्छा.
का वयात आलं तर सुरू होतं ना आपल्या घरापासून प्रेशर असतं की लग्न कर, लग्न कर, लग्न कर. सेम प्रेशर माझ्या घरून होतं की अं, लग्नाला वय, आता वय झालं तर लग्न कर बाबा एकदाचं. तर कंडिशन ती झाली होती की ह्या अर्ध्या तासाच्या कांदेपोह्याच्या कार्यक्रमात मुलगी फायनल कशी करू हे समजत नव्हतं. सो ते फायनल कशी करू ह्या उद्देशानं जेव्हा मी लिहायला बसलो, ते एक ज्या गोष्टी लिहित गेलो आणि ती गोष्ट म्हणजे झाली ही फिल्म, ही स्वप्नसुंदरी. तर अं, माझा मित्र सतीश, मी त्याला ऐकवलं, अरे असा असा एक विषय डोक्यात घोळतोय, म्हटलं काय करूया. सो त्याला ही गोष्ट आवडली आणि मग तिथून सुरुवात झाली आमच्या फिल्मची. सतीश स्वतः तयार झाला प्रोड्यूस करायला ही फिल्म आणि मग तिथून हळूहळू टप्पे होत गेले. काही अं, लिहिल्यानंतर काही डायलॉग्सची वगैरे आम्हाला गरज होती, त्यात स्क्रिप्टमध्ये इम्प्रूव्ह करण्याची गरज होती. मग एक तुषार गुंजाळ म्हणून चांगले रायटर आहेत, त्यांनी आम्हाला हेल्प केली आणि मग सगळं फायनल करत करत ज्यांना ज्यांना ऐकवत होतो त्या तरुण पिढीला प्रत्येकानं ही गोष्ट आवडत गेली आणि शेवटी मग आज मुहूर्ताला आम्ही इथे पोहोचलो.
कलाकार कोण असतील यामध्ये?
ह्यात कलाकार अ, राघव म्हणून कॅरेक्टर आहे, त्याचा रोल Bhushan Pradhan करतोय. दुसरी गोष्ट मानसी म्हणून कॅरेक्टर आहे, ती सायली पाटील करते. वडिलांच्या भूमिकेत अशोक शिंदे आहेत, त्यानंतर आईच्या भूमिकेत अ, शिल्पा नवलकर आहेत. अशी बऱ्यापैकी कास्टिंग आहे याची.
किती तारखेला रिलीज होणार आहे?
रिलीजचा आत्ता प्लॅन तसा दसरा ते दिवाळीच्या मध्ये आमचं चाललंय प्लॅनिंग, अजून तसं कन्फर्म नाही आहे, बट ते ठरेल लवकरच काही.
शूटिंग कुठे कुठे होणार आहे लोकेशन्सला काही?
ॲक्च्युली तसं पुण्यातच आहे पूर्ण शूट, एक अ, ह्या एरियातच ऑलमोस्ट सगळं पुण्यामध्येच.
ओके, चालेल. Thank you.